8 म्हशी केल्यात खरेदी आणि एक रेडा घेतला. 2-3 टायमाचं दूध बघून सगळं मग सिलेक्ट फायनल केलेलं आहे. चालू दूध 6-6.5 लिटर एका टायमिंगचं दूध आहे. 2 टायमाचं मिळून 14 लिटर दूध आपण तिचं काढून बघितलेलं आहे.
नमस्कार, अपना परिचय करा के दो.
नमस्कार सर. सर मेरा नाम सुमित पानू है। अपना सुमित पानू नाम से ही गोटा है जींद हरियाणा में सर।
ओके.
अपना काम है पूरे पैन महाराष्ट्र पैन इंडिया में भैंस पहुंचाने का, उधर वो गोटा भाई कैसा बनाना है, हर जो भी गोटे से रिलेटेड बात है पूरी जानकारी हर चीज देने का सर।
ओके. तर दादा तुमचा परिचय पूर्ण करून द्या.
नमस्ते, माझं नाव गणेश वाघमारे. मी महाराष्ट्रामधून आलोय, अकलूज माळीनगरमधून.
बर बर.
8 म्हशी केल्यात खरेदी आणि एक रेडा घेतलेला आहे.
हा. बर. तर मंडळी, आपल्या शेतकरी दादांनी 8 म्हशी आणि एक रेडा खरेदी केलाय. तर दादा, ह्या ज्या म्हशी खरेदी केल्या आणि एक रेडा, तर ह्या कशा पद्धतीने खरेदी केल्या, रेट काय बसला आणि ह्यांची क्वालिटी कशी वाटली तुम्हाला?
क्वालिटी सगळ्यांची चांगली आहे.
बर.
आम्ही रोज जवळजवळ 100-150 किलोमीटर म्हणजे रनिंग होत होतं, फिरत होतो आम्ही.
बर बर.
आणि <clears throat> रोज म्हशी दाखवत होते सुमित सर.
हा.
त्यातून आम्ही सिलेक्ट करून करून चांगल्या त्यांच्या सल्ल्याने म्हशी घेतलेल्या.
म्हशी. बर.
त्यांच्या ह्यांनी ओके असलं तर ते सांगायचे काय त्याचे म्हणजे किती लिटर पर्यंत दूध देईल हे सगळं त्या म्हशीचे सांगायचे. आणि जर आपल्याला पसंत पडली तरच ते तिथनं पुढचं म्हणजे व्यवहार करायचे त्या शेतकऱ्यासोबत.
बरोबर. तर दादा, आता ज्या आपण म्हशी घेतल्यात, तुम्ही 8 म्हशी घेतल्यात, यामध्ये दुधाची काय रेंज आहे या पूर्ण म्हशींची?
13, 14, 15 त्याच्या 13 प्लसच आहेत सगळ्या.
बर. सगळ्या 13 प्लस.
हो.
आणि याच्या आधी काय तुम्ही म्हशी नेलता इथून?
नाही, पहिल्यांदाच नाही.
बर, मग तुम्ही इथं डायरेक्ट कसं काय आला?
आमच्या इथं सुरवडला एक गोटा आहे, शिंदे डेअरी फार्म म्हणून आलोय.
बर बर. हा.
म्हणजे त्यांनी ह्यांच्याकडून म्हशी नेलेल्या आहेत पहिल्या.
बर बर.
तिथं गेलो होतो आम्ही, त्यांना सगळी माहिती वगैरे विचारली. मग त्यांनी ह्यांचं नाव सांगितलं असं असं आहे म्हणून.
हा, आता जे 8 म्हशी खरेदी केल्यात त्यांच्या किमती काय राहिल्या कमीत कमी जास्तीत जास्त?
एक 36, एक 30 ह्या रेंजच्या आहेत. तिथून पुढं क्वालिटीनुसार, दुधानुसार किमती आहेत.
म्हणजे क्वालिटीनुसार किमती आहेत.
इनकी कम से कम भैंस है सर 1,11,000 रुपये की, और ऊपर से ऊपर भैंस है इनकी 1,40,000 रुपये की, जिसमें 12 लीटर से लेके 16 लीटर की भैंस है।
अच्छा.
और सारी की सारी भैंस ब्रीड के हिसाब की है, पूरा हाइट लेंथ रिंगडी सिंगडी, सिर्फ दूध दूध पे ध्यान नहीं रखा गया है, क्यों फर्स्ट टाइम है, अकेला दूध दूध पे ध्यान रखेंगे ना तो लंबा नहीं चल पाता।
बरोबर. बरोबर बरोबर.
मतलब
ब्रीड पे ही फोकस करके आप लॉन्ग टर्म चल सकते हैं।
राइट राइट राइट.
क्योंकि दूध की भैंस लेंगे, वही बात है, छठे सातवें लैक्टेशन की भैंस ले लो, दूध दे देगी जाते ही, लेकिन 2-3 साल बाद गोटे से निकालनी पड़ेगी।
निकालनी पडेल.
हम सेकंड लैक्टेशन की भैंस अच्छी लेते हैं, 8-10 साल गोटे पे रुकती है, तो हमें 8-10 भैंस भी तो देके जाती है।
बरोबर. तर ह्या माणसाचा तुम्हाला स्वभाव कसा वाटला आणि खरेदी करून देण्याची पद्धत कशी वाटली?
नाही, स्वभावाला काय सांगता येणार नाही, स्वभाव एकच नंबर आहे.
हा हा
आणि खरेदी पण सगळे म्हणजे आपल्या देखत जो काय व्यवहार आहे तो आपल्या समोरासमोर केला जातो.
बर. हा.
ही एक गोष्ट त्यांची आवडलेली आहे आपल्याला.
बर. ह्या ज्या म्हशी खरेदी केल्या त्या गावोगावी फिरून खरेदी केल्या का कसं काय?
नाही, गावोगावी फिरून केलं.
गावोगावी शेतकऱ्यांपासून खरेदी केल्या.
हा, हो, 2-3 टायमाचं दूध बघून सगळं मग सिलेक्ट फायनल केलेले आहेत.
आणि तर जो आता रेडा घेतलेला आहे तो रेडा कशा पद्धतीने, त्याचं काय क्वालिटी आहे?
16 महिन्याचा असेल रेडा, 16-17 महिन्याचा रेडा असेल.
बर. हम्म, हम्म.
आणि क्वालिटी सरांनी सांगितली आम्हाला सगळ्यात चांगली क्वालिटीचा रेडा आहे म्हणून हा.
बर बर बर.
तिथं अजून एक रेडा होता, पण सरांनी तो नको म्हणाले, <clears throat> त्याच्यापेक्षा ह्याची क्वालिटी चांगली आहे म्हणाले, हाच रेडा घ्या म्हणून.
हा.
मग त्यावेळेस तो फायनल केला आम्ही रेडा.
बर.
इनका जो रेड़ा है सर, उसकी मदर का मिल्क रिकॉर्ड है 23 किलो 800 ग्राम और उसके रेड़े का फादर लाइन है अर्जुन कुंगड़।
शेतकरी मित्रांनो. हम्म, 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 हम्म. ओके.
जो थोड़ा सा जानकारी रखता होगा ना, वीडियो में सुनते ही उसको पता चल जाएगा भी रेड़ा कैसा है।
बर. बरोबर.
हमारे इधर का बहुत अच्छा रेड़ा होता था अर्जुन कुंगड़,
हा.
वो उसका फादर है। और जो मदर है इसकी, उसका मिल्क रिकॉर्ड है 23 किलो 800 ग्राम।
ओके.
तो रेड़ा में कई बार मेरी वीडियो देख के कई बार बोल देते हैं भाई रेड़ा तो 80, 85, 90 का भी है।
हम्म, हम्म. हम्म, हम्म,
मैं रेड़ा देने से मना कर देता हूँ, 20 प्लस से नीचे का मैं रेड़ा देता नहीं।
हम्म. हम्म,
काफ़ी लोग क्या करते हैं, 10 लीटर वाली भैंस का रेड़ा दिला दिया 60-70 हज़ार का, और फिर मेरे अपने वीडियो पे या मेरे को फोन आते भाई उधर से 70 का 80 का मिल रहा है।
हम्म, हम्म. हा हा हा.
वो क्यों, इनको पता नहीं, इनको 12 लीटर का दिला दो या 20 लीटर का या 25 लीटर का, क्यों ये तो विश्वास करके आए।
बरोबर. राईट. सही है.
पता कब चलता है, जब उसके बच्चे आते हैं।
बरोबर.
अब 12 लीटर वाली भैंस का जो रेड़ा है ना, उसके बच्चे फर्स्ट टाइम में मुश्किल से 6-7 लीटर दूध देंगे।
बरोबर.
इनका जो रेड़ा है, इसके बच्चे फर्स्ट टाइम में कम से कम 12 लीटर दूध देंगे।
राईट.
इतना डिफरेंस, ये डिफरेंस आता है रेड़े के कारण।
बरोबर. तर दादा, आता ट्रान्सपोर्टची कशी सुविधा केली सुमित भाऊनी आणि काय खर्च आलाय ट्रान्सपोर्ट?
ट्रान्सपोर्टला 70,000पर्यंत खर्च आलेला आहे आपल्याला.
8 म्हशी आणि एक रेड्या.
8 म्हशी आणि 1 रेडा.
भाई, इनको कितने फीट की गाड़ी दिलाई है?
सर इनकी 24 फीट की गाड़ी है, उसमें भैंस जाती है 11, उसमें भैंस जा रही इनकी 9।
हाँ. ओके. 9.
रीजन है इनकी भैंसें 4 से 5 भैंसें ज़्यादा बड़ी हैं, तो भाई जब पैसा इतना लगा है ना, चलो हम 22 फीट की कर देते, 2 फीट में इनका डिफरेंस आता 2-3 हजार रुपया।
हम्म, हम्म.
2-3 हजार के पीछे हम 14-15 लाख की भैंस को कैसे खराब कर दें?
बरोबर.
तो इनको यही इसीलिए समझाया था मैं, जितनी खुली होगी 2-4 हजार रुपये ज्यादा जाने तो कोई दिक्कत नहीं, भैंस आराम से जाएगी, जल्दी सेट होएगी। जल्दी सेट हो, जो भैंस उधर जाएगी जल्दी सेट होती है तो वो उधर दूध तो अच्छा देती है, प्रेग्नेंट भी जल्दी होती है।
जल्दी रहती है. बरोबर. तर मंडळी, अशा पद्धतीनं व्हिडिओच्या माध्यमातून आपण सगळी माहिती घेतली. ट्रान्सपोर्टचे काय चार्ज आहेत, कशी फॅसिलिटी राहते, सुमित पन्नू डेअरी फार्मच्या मार्फत व्यवहार कसे होतात, म्हशी कशा खरेदी करून दिल्या जातात, तर ते व्हिडिओच्या माध्यमातून बघितलं. आता आपण ज्या या शेतकरी बांधवांनी आपल्या म्हशी खरेदी केल्या ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून एक एक करून बघूया. मंडळी, आपण ही म्हैस बघतोय, एकदम फुल साईज मध्ये म्हैस आहे. दादा, ही कशी कशी खरेदी केली, काय दूध काय हिचं?
13 लिटर प्लस चालेल म्हणून त्यांनी गॅरंटी दिलेली आहे आपल्याला. चालू दूध 6-6.5 लिटर एका टायमिंगचं दूध आहे.
बर बर. तर मंडळी बघू शकता, एकदम फुल साईज मध्ये म्हैस आहे. बघा फेस क्वालिटी, एकदम प्युअर ब्रीडेड मुर्रा.
ही दुसरी म्हैस आहे आपली, हे सुमितजींच्या गोठ्यावरूनच घेतलेली आहे आपण.
हा,
2 टायमाचं मिळून 14 लिटर दूध आपण तिचं काढून बघितलेलं आहे. ही बसली आहे आपल्याला 1,21 ला, 21,000ला.
1,21,000ला. बर.
ही तिसरी म्हैस आहे.
बर.
म्हैस चांगली वाटलेली आहे आपल्याला, म्हणजे सडाला वगैरे सगळे व्यवस्थित आहे.
हा. बर.
13 प्लस दूध काढून बघितलेलं आहे आपण हिचं.
13 प्लस. किती टाइम चेक केलं?
13 प्लस. 3-4 टाइम आपण प्रत्येक म्हशीचं दूध 3-4 टाइम चेक केलेलं आहे.
दादा, काय सांगताल या म्हशीबद्दल?
सगळ्यात मोठी म्हैस आहे ही.
हा.
2-3 म्हशी माझ्या सगळ्यात मोठ्या आहेत ह्या, त्यापैकी ही एक आहे.
बर. हा.
हिचं 14.5 लिटर दूध आपलं म्हणजे काढून बघितलेलं आहे आपण.
रेड कानला पाजून.
हा, रेड कानला पाजून 14.5 लिटर दूध आपण काढून बघितलेलं आहे हिचं.
बर बर. हा हा हा. आणि सगळ्या म्हशी मोठ्या मापाच्या आहेत.
हो
बर, आता सगळ्या ह्याच रेंजमध्ये खरेदी केल्यात का?
हो.
बर, अजून कोणती म्हैस आहे?
दुसऱ्या पलीकडच्या गोट्यावर आहेत बाकी.
तर मंडळी बघू शकता, ह्या दुसऱ्या गोट्यात यांची म्हैस आहे फुल साईज मध्ये. तर दादा, हिची डिटेल काय आहे?
16 लिटर आपण दूध कॅपॅसिटी आहे हिची.
बर. हा.
आणि 1,45ची आपली खरेदी आहे.
कशी म्हैस आहे, एकदम मोठ्या मापाची, एकदम क्वालिटी. इकडं नवीन म्हैस जनलेली आहे. तर अशा सगळ्या टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत. तर दादा, तुमचा बुल कुठे?
बोल आहे.
तर बुल देखील बघूयात. अशा त्या सुमित पन्नू डेअरी फार्मचे 2 गोट्या आहेत. तर या ठिकाणी दुसऱ्या गोट्यात आलोय. काय म्हशी तिकडे होत्या, काय म्हशी या ठिकाणी आहेत. आणि बुल बघा, आदत आहे.
उठ. आदत.
बरं, ही कितीला खरेदी केलाय?
हा 1,21 ला.
बघू शकता मंडळी, फेस क्वालिटी बघा, एकदम जबरदस्त अशी आणि पूर्ण हायटेड आहे बुल. मागचा बांधा बघा, सगळ्या गोष्टी. तर अशा या म्हशी आहेत, असा यांचा हा बुल आहे.
तर मंडळी, आपण म्हशी बघितल्या, व्हिडिओच्या माध्यमातून सगळी माहिती घेतली. तर दादा, एकंदरीत तुम्ही म्हशी खरेदी करून समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
मस्त म्हशी भेटल्या का?
हो.
तर मंडळी, ह्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.